ATM news world चॅनलतर्फे यावेळेस महाराष्ट्राच्या रणरागिणी, सुंदर रणरागिणी, लढाऊ रणरागिणी या मालिकेत आपण आज एक 232 मतदारसंघ, 232 केज जिल्हा बीड या मतदारसंघातील नमिता अक्षय मुंदडा आमदार यांच्याविषयी एक थोडीशी माहिती घेऊ आणि ही निवडणूक कशी झाली, यामध्ये लोकांनी माघार किती घेतली, उमेदवार किती होते आणि कुणाला किती मतं पडली यांची एक एक थोडीशी माहिती आपण यामध्ये घेऊ. यामध्ये साधारण या मतदारसंघामध्ये 66 लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते आणि 66 पैकी त्याच्यामध्ये 4 हे क्रिमिनल असे होते. त्यापैकी 5 लोकांचे अर्ज नामंजूर झाले आणि माघार 22 लोकांनी घेतली येथे. एक आश्चर्य, 22 लोकांनी हे माघार घेण्याचं प्रकरण जे होतं आहे हे कदाचित वेगळ्या पद्धतीने सुद्धा असू शकतं. हे माघार का घेतात असे? तर काही लालूच वगैरे असते की काही पैसे वगैरे घेतले जातात लोकांकडून किंवा काही आश्वासनं वगैरे मिळतात, म्हणून हे कुणासाठी माघार घेतात आणि का माघार घेतात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या मतदारसंघामध्ये 66पैकी 22 लोकांनी एक माघार घेतली, 5 रिजेक्टेड झाले आणि जे 39 राहिले त्यांच्यापैकी काही जणांचे जे अर्ज होते ते तर 2 2 3 3 4 4 असे अर्ज होते. त्यामुळं एक हे अर्ज एखादे डबल डबल राहिल्यामुळं एकूण उमेदवार शेवटी 25 होते. कारण कोणाचे 2 अर्ज, कोणाचे 7 4 अर्ज, कोणाचे 1 अर्ज असा एक प्रकार होता. आणि एकंदरीत मग ह्या 25 उमेदवारापैकी आणि एक 26 नोटा, तर यामध्ये कुणाकुणाला किती मतं मिळाली आणि लोकांनी कशा पद्धतीने निवडून दिलं एक महत्त्वाचं. कारण ही जी निवडणूक झाली ही अतिशय अतिशय अटीतटीची निवडणूक होती. कारण यापूर्वी यांच्या ज्या मुंदडा ज्या महिला उमेदवार होत्या त्यांचं कार्य फार मोठं होतं. केजला त्यांच्या घरी पण आपण गेलेलो आहे. आपल्याला तिकडची केजची संपूर्ण माहिती आहे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात माहिती आहे आणि हे मुंदडा कुटुंबीय यांच्याशी संबंधित पण आपल्याला बरीचशी माहिती आहे. आणि तर हे जे होते आपले एकंदरीत या मतदारसंघात रहस्य असं आलं की हे 22 लोकांनी माघार का घेतली? कारण थोडे थोडे यांना काय पैसे मिळाले, दागिने मिळाले, आश्वासने मिळाले किंवा काय घेतले आणि हे निवडणुकीला उभे 66 जण एवढे उभे का राहिले हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 22 आणि रिजेक्टेड 5 असे मिळून जवळजवळ 27-28 उमेदवार हे मागं गेले, खाली राहिले होते 39. आणि त्यांच्यामध्ये काही जे उमेदवार होते तर त्यांचे 4-4 अर्ज होते, काहींचे 3 अर्ज, काहींचे 2-2 अर्ज असे होते. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आमदार नमिता अक्षय मुंदडा या 2687 मतांनी निवडून आलेले आहेत.
2687 इतकी जास्त मतं, म्हणजे जवळच्या उमेदवारापेक्षा जास्त इतकी मतं मिळाली आणि त्या पुन्हा निवडून आल्या. अर्थात या निवडणुकीमध्ये त्यांचं कार्य चांगलं असणार, कारण लोकांनी त्यांना निवडून दिलं म्हटल्यानंतर मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं असेल आणि म्हणून त्यांची ही पुनर्निवड झालेली आहे. तर त्यांना एकूण 1 लाख 17 मतं जी मिळाली होती ती 17,081, 17,081 इतकी मतं मिळाली होती. आणि दुसऱ्याला जी मतं मिळाली होती पृथ्वीराज शिवाजी साठे, त्यांचा जो प्रतिस्पर्धी जवळचा होता, त्यांना 14,394 इतकी मतं मिळाली आणि दोघांच्या मतामध्ये अंतर राहिलं होतं फक्त 2687 मताचं. म्हणून 2687 मतांनी या नमिता मुंदडा आमदार म्हणून निवडून आल्या. आता त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला होते अशोक भागोजी थोरात. तर हे अशोक भागोजी थोरात यांना 3559 इतकी मतं मिळाली. त्यानंतर चौथे जे उमेदवार होते वैभव विवेक स्वामी यांना 2007 मतं मिळाली. त्यानंतर रमेश रघुनाथ गालफाडे यांना 1637 मतं मिळाली. त्यानंतर महावीर धर्मराज सोनवणे यांना 1446 इतकी मतं मिळाली आणि अनंत वैजनाथ गायकवाड यांना 1299 इतकी मतं मिळाली. त्यानंतर सतीश सुदाम पायल यांना 962 इतकी मतं मिळाली आणि जयश्री गोरख वाघमारे यांना 770 इतकी मतं मिळाली. संजय पंढरीनाथ साळवे एक उमेदवार होते, त्यांना 757 इतकी मतं मिळाली आणि स्वप्नील बब्रुवाहन ओव्हाळ यांना 734 इतकी मतं मिळाली. आशिष अशोक भालेराव यांना 492 इतकी मतं मिळाली. विशाल घनश्याम ढोबळे यांना 404 मतं मिळाली आणि विजयकुमार सुखदेव वावळ यांना 459 मतं मिळाली. अशोक धोंडीबा सोनवणे, तर हे अशोक धोंडीबा सोनवणे यांना 353 इतकी मतं मिळाली. त्यानंतर लहू महादेव बनसोडे यांना 287 मतं मिळाली आणि संजय बाबूराव होळकर यांना 230 मतं मिळाली. अलका प्रभाकर साळुंके यांना 197 मतं मिळाली. शिरीष मिलिंदराव कांबळे यांना 194 मतं मिळाली. सचिन भीमराव चव्हाण यांना 175 मतं मिळाली आणि जीवन श्रीपती गायकवाड यांना 160 मतं मिळाली आणि मिलिंद दगडू आचार्य यांना 157 मतं मिळाली. अशोक लक्ष्मण इचके यांना 139 मतं मिळाली आणि शीतल महादेव रोकडे यांना 88 मतं मिळाली आणि सुहास पंढरीनाथ अडोदे यांना 75 इतकी मतं मिळाली. आणि त्यानंतर नोटाला 662 इतकी मतं मिळाली. तर या मतदारसंघामध्ये असं एक अटीतटीची निवडणूक अशी काही म्हणता येणार नाही, कारण दोन हे पृथ्वीराज शिवाजी साठे हे एकच एक उमेदवार या नमिता मुंदडा आमदार यांच्यापर्यंत पोहोचू शकले. बाकीचे सगळे उमेदवार 2-3 हजाराच्या आसपास आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. म्हणजे ही जी लढाई झाली, ही फाईट झाली, ही फक्त नमिता अक्षय मुंदडा आणि पृथ्वीराज शिवाजी साठे यांच्यामध्येच झालेली आहे. आणि 2687 मतांनी या नमिता अक्षय मुंदडा या निवडून आलेल्या आहेत. आता निवडून आल्यानंतर त्यांना या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते रस्त्याचं, पाणी प्रश्नाचं काम आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत की जशा गोरगरिबांसाठी जे घरकुल योजना असते, विधवा अनुदान योजना असते किंवा एक लाडकी बहीण योजना असते किंवा इतर वयोश्री योजना असते किंवा इतर काही ज्या सर्वसामान्य योजना आहेत त्या व्यक्तिगत घरोघर सर्वेक्षण करून त्या प्रत्येकांना मिळवून दिल्या पाहिजेत, हा एक भाग आहे. त्यानंतर बेरोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना प्रयत्नशील राहावं लागणार आहे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न, वाड्या वस्त्यावर, खेड्यात किंवा पांड्यावर हे तांडे जे असतात त्या तांड्यावर देखील शिक्षणाची सोय करावी लागणार आहे, पाण्याची सोय करावी लागणार आहे आणि बरेचसे कामं त्यांना या पंचवार्षिकला करावे लागणार आहे. कारण परिस्थिती आता लोक थोडीशी जागृत झालेले आहेत असं म्हणता येईल. कारण कधी नव्हता एवढे 132 मतं भाजपाला आलेले आहेत टोटल 288पैकी. त्यामुळं हा चमत्कार म्हणूनच झालेला आहे आणि हा चमत्कार होण्यासाठी लोकंसुद्धा या वैयक्तिक लाभाच्या योजनावर जास्त त्यांचं लक्ष गेलेलं आहे आणि त्यामुळं त्यांनी यांना सहजपणे निवडून दिलेलं आहे. कारण एक परत एक 1500 रुपये, त्यानंतर 2100चं आश्वासन वगैरे, आणि ते 1500 रुपये नुसतं आश्वासन नव्हतं तर ते त्यांच्या पदात पडले होते 5-5 हप्ते, म्हणजे 5 हप्ते 15 5 75, 7,500 रुपये प्रत्येक महिलेच्या एक खात्यावर जमा झाल्यामुळे त्यांनी आपापल्या पतींना, आपल्या सासऱ्यांना किंवा आपापल्या दिराला वगैरे सांगून मतदान ही भाजपाला करायला लावलं, असा एक अंदाज काही लोकांनी व्यक्त केलेला आहे. पण तसं कदाचित घडलंही असेल, पण त्या योजनेचा फायदा मात्र भाजपाला खूप प्रमाणामध्ये झाला. भाजप म्हणजे त्या अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस. तर आता परत हे तिघांचं मिळून सरकार आलेलं आहे आणि लोक जर समजा यामध्ये काही जर चूकभूल झाली तर परत लोक परत निवडून देतील, काही नाही. तेव्हा आमदारांना एक ॲक्टिव्ह राहून चांगल्या पद्धतीचं काम करावं लागणार आहे. तर या नमिता अक्षय मुंदडा आमदार यांना आपण एक शुभेच्छा देऊ. निवडून आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करू आणि या सुंदर रणरागिणी, लढाऊ रणरागिणी या आपल्या मतदारसंघाचं रूप बदलण्यासाठी कायम तत्पर राहतील अशी आपण आशा करूया. आमचं ATM new world channel हे संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि यावर येणारे जे व्हिडिओ असतात ते पण आपण बघा, जाहिराती बघा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.